सध्या भारत पाकिस्तान युद्ध हे जोरदार सुरू आहे. मात्र त्याची खरी ठिण ठिणगी पेटली पहलगाममधून पहलगामच्या हल्ल्यानंतर. कारण की एकीकडे आता संपूर्ण भारतातील यंत्रणा, राजकीय नेते हे मोदींना सपोर्ट करत आहेत की तुम्ही युद्धांना सामोरे जावा. मात्र त्याच्या मागे असंही षडयंत्र असू शकतं की मोदींना इकडे युद्धामध्ये सपोर्ट करायचा आणि एकीकडे भारताची अर्थव्यवस्था खालवल्यानंतर म्हणायचं की नरेंद्र मोदीमुळेच भारताची अर्थव्यवस्था बिघडली आणि हे सरकार पाडण्यामध्ये त्यांना यश मिळेल, अशी त्यांची भूमिका देखील इनडायरेक्टली असू शकते. कारण की मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मोदींनी एका अमेरिकन प्रोडकॉ ब्रॉडकास्टमध्ये पाकिस्तानवर आरोप करत म्हटले होते की प्रत्येक शांततेचा प्रयत्न द्वेष आणि विश्वासघाताने भरलेला होता. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्रालयाने या वक्तव्याला विरोध केला आणि जम्मू काश्मीरच्या वादावरून मात्र भारताच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला. कारण की भारतातील विरोधी पक्षांनी मोदींवर मोदींच्या धोरणावर मात्र टीका केली आहे. त्यांनी आरोप केला आहे की मोदीच्या कठोर धोरणामुळे पाकिस्तानशी संघर्ष वाढला आहे आणि शांततेच्या प्रयत्नांना अडथळा देखील निर्माण झाला आहे. यामध्ये अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेच्या वार्षिक अहवालात म्हणलं आहे की मोदीच्या नेतृत्वाखाली बाकी भारत पाकिस्तानच्या कोणत्याही उत्तेजनाला प्र लष्करी प्रतिसाद देण्याची अधिक शक्य शक्यता आहे. या अहवालानुसार मात्र या धोरणामुळे संघर्ष वा वाढण्याचा आणखी धोका वाढला आहे. या संघर्षात मोदींनी विविध स्तरावर टार्गेट करण्यात आला आहे. त्यांच्या कठोर धोरणामुळे मात्र पाकिस्तानशी संघर्ष वाढला असून आणि आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये मात्र चिंतेचा विषय मात्र नक्कीच बनला आहे. कारण की विरोधकांनाही त्यांच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. या सर्व बाबीचा विचार करता मोदीच्या नेतृत्वाखाली धोरणावर व्यापक चर्चा आणि विश्लेषण आवश्यक आहे. तसेच यामध्ये मात्र भारत सरकारला नक्कीच यश देखील भेटेल आणि भारताची अर्थव्यवस्था आणखी उंचावर जाईल असे प्रयत्न मात्र आता सातत्याने केले जात आहेत. कारण की नरेंद्र मोदी यांनी जो निर्णय घेतला त्याचं सर्व भारतीय स्तरातून मात्र स्वागत केलं जात आहे.